मूग हलव्यासाठी लागणारं साहित्य, झटपट होणारा मूग हलवा तसा खूप वेगवेगळ्या प्रकारे बनवला जातो, पण आज आपण डाळ भिजत घाला आणि मग ते तुपामध्ये वाटा आणि परतत राहा तुपामध्ये, तर ते सगळं न करता आज आपण डायरेक्ट, कारण त्याला खूप मेहनत असते, जवळजवळ अर्धा पाऊण तास बारीक गॅसवरती अशी भाजत राहावी लागते जोपर्यंत ती अशी मोकळी होत नाही तोपर्यंत. तर आज वेगळ्या प्रकारे करणार आहे, वेळ पण वाचवायचा आणि चवीला सेम आपला मुगाचा हलवा जसं आपण पारंपरिक पद्धतीने करतो तसाच लागणार आहे. ही पारंपरिक पद्धत पद्धत नाही आहे. साहित्य दाखवते काय घेणार आहे. साहित्य बघतो आपण, त्याच्यासाठी वन फोर्थ कप मूग डाळ घेतली, थोड्या प्रमाणात घेतले. वन फोर्थ कप सेम साखर, साखर कमी जास्त गोड तुम्हाला कसं आवडत असेल तसं. वन फोर्थ कप तूप घेतलं आहे, ड्रायफ्रूट्स आवडीनुसार, केशर घेतलं आहे. अख्खा एक कपमध्ये अर्धा कप दूध आहे आणि अर्धा कप पाणी आहे आणि हे बॉईल करणार आहोत आपण. वेलची जायफळ पावडर. आता हे ना बारीक गॅसवर दुसरीकडे आपण बॉईल करायला ठेवणार आहे आणि मुगाची डाळ आपण बारीक गॅसवरती परतून घेणार आहे. मुगाची डाळ आहे ना बारीक गॅसवर कोरडी परतायचे, रंग बदलेपर्यंत, लाल रंग येणार त्याचा, आणि बारीक गॅसवरच तिला परतून घ्यायचे छान लाल रंग येईपर्यंत. ढवळून ढवळून तिला छान असं रंग आणायचा आहे, म्हणजे नंतर तिला जास्त आपल्याला काही परतावं वगैरे किंवा काही करावं लागत नाही. मुगाची डाळ चांगली लाल होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायची आहे कोरडी आणि मिक्सरला दळून घ्यायची. एकदम मऊ पण नाही आणि एकदम जाड पण नाही, अगदी नावाला रवाळ. मऊ असेल तरी चालेल, कारण ती तुपात आपण परतवतो ना तेव्हा छान फुलते. छान अशी बघा मिक्सरमध्येच तिला मी दळून घेतली आहे. आणि तुपामध्ये जेवढी मुगाची डाळ तेवढंच तूप आणि छान कडकडीत तापलं की गॅस बारीक करायचा आहे आणि मुगाच्या डाळीचं पीठ घालून लाल रंग येईपर्यंत परत तुपामध्ये आपल्याला परतायचे, तूप सोडेपर्यंत.
नॉर्मली मुगाची डाळ भिजवतात, वाटतात आणि मग तुपामध्ये परततात आणि बारीक गॅसवरती परतत राहावी लागते जोपर्यंत ती कोरडी दाणेदार होत नाही तोपर्यंत. पारंपरिक पद्धत खरं तशीच आहे आणि अप्रतिम लागतो तो हलवा, पण ती वेळ वाचवण्यासाठी शॉर्टकट थोडं म्हणून अशा पद्धतीने, पण अशा पद्धतीमध्ये पण केला जातो. हॉटेलमध्ये वगैरे नॉर्मली असाच केला जातो, झटपट होणारा. पीठ दळून आणतात आणि मग ते तुपामध्ये छान असं परततात. खडा प्रसाद, मुगाचा हलवा हे सगळे तूपवाले प हलवे आहेत ज्याच्यामध्ये तूप भरपूर प्रमाणात लागतं. त्याच्यातच मी ड्रायफ्रूट परतून घेते, बदामाचे काप आणि काजू, म्हणजे छान ते तुपामध्ये असे क्रिस्पी खरपूस परतले जातील. एकीकडे दूध अर्ध आणि अर्ध पाणी, म्हणजे एक कप केलं आहे टोटल. ते गरम करायला गॅसवर ठेवलं आहे आणि ते आता आपल्याला हळूहळू त्याच्यात मिक्स करायचं आहे. थोडं थोडं मिक्स करायचं, जसं मिक्स करत जाल ना तसा तो कोरडा होत जाईल. बरोबर वन फोर्थ कप मुगाच्या डाळीला एक कप अर्ध दूध आणि अर्ध पाणी आपण वापरलं आहे. थोडं केशर, केशरने रंग येतो चांगला. हॉटेलमध्ये नॉर्मली पिवळा रंग वापरला जातो, आपण केशरने येलो रंग आणणार आहोत. आता एक चार ते पाच मिनटं बारीक गॅसवर झाकण ठेवून वाफ काढायची आणि नंतर आपण साखर मिक्स करणार आहोत. चार ते पाच मिनटानंतर केशरचा बघा मस्त येलो रंग आला.
ह्याच्यापेक्षा आहे.
जास्त येलो हवा असेल ना तर एकात थेंब तुम्ही येलो रंग वापरला तरी चालेल, पण मी नॅचरल ठेवला. आता बघा पॅन सोडायला लागलाय साखर, छान मऊ असा तो शिजवून घ्यायचा आहे. आणि साखर घातल्यानंतर पण त्याला झाकण ठेवायचं आहे एक पाच मिनटं बारीक गॅसवर. वेलची जायफळ पावडर साधारण अर्धा चमचा घालायची आहे.